गाईज, मी तुम्हाला सोयाबीनची भाजी करून दाखवणार आहे. सोयाबीन भिजत घातलं होतं, भिजवून तेलामध्ये फ्राय केले बरं का. आणि खोबरं आणि धने आहे आणि लसूण एकत्र मिक्सरला फिरवलं आहे आणि कढीपत्ता. इथं मी तेल ठेवले बरं का, दोन चमचे तेल टा तापत ठेवले. आता आपण तापलं असेल तर ह्याच्यामध्ये आपलं ना ग्रेव्ही आहे, टोमॅटो आणि कांदा टाकूया आता ह्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता मी ग्रेव्ही टाकली आहे टोमॅटोची आणि कांदा आणि खोबरं कढीपत्ता मस्त टाकला आहे. आपण चांगला आता ह्याच्या फ्राय करू, म्हणजे चांगलं ना परतून घेऊया. आपण ना हळद टाकूया बरं का, गरजेनुसार मी हळद टाकते, लय हळद टाकत नाही, थोडीच टाकते. लाल तिखट टाकते, गावठी काळा मसाला, लय नाही जास्त तिखट नाही, तुम्हाला जसे आवडेल तसे बनवा. असे आपण फ्राय करून घेऊया. आपलं आता तेल असं सुटत आले, चांगलं फ्राय करूया. यात मी ना लाल तिखट आणि हळद वरून टाकले, चांगलं आपलं तेल निघूपर्यंत ना तुम्ही बघू शकता. आता आपण ना चांगली झालं का पाणी ओतायचं. थोड्या वेळानं नंतर सोयाबीन टाकू. आपण आता सोयाबीन टाकूया ह्याच्यामध्ये. एक दिवस सोयाबीन करूया म्हणजे चांगलं. नंतर आपण पाणी ओतूया, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तसं.
लहान असल्यामुळे मी चिरू शकले नाही. मोठं असलं ना सोयावडे चिरून टाकते, ही पण भरपूर लहान आहे त्यामुळे मी नाही केले. ह्याच्यामध्ये आता नमक टाकूया आपण, नमक टाकूया. मी अंदाज टाकते बरं का, माझ्या हाताचा मला चम्मच नाही होत. ज्याच्या त्याच्या सवयीनुसार तुम्हाला चम्मच टाकायला नसेल तर हाताने टाका. मी हाताने टाकले, नमक टाकले. आता कोथिंबीर, मी आता वरून कोथिंबीर टाकली. हे बघा, आपली भाजी चांगली उकळत यायला लागली, तुम्ही बघू शकता. कुणाकुणाला सोयाबीनचे वडे खायला आवडतात या खायला. मी तर माझ्या पद्धतीने असे बनवले, तुम्ही कसे बनवता मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आपली अशी चांगली ना ती झाली. जरा गॅस कमी करून, कारण अगोदरच भिजवलेलं असते आणि त्यात अजून तेलामध्ये फ्राय केलेलं असते, लय वेळ लागत नाही शिजायला. असे तेला येते बरं का, भरपूर तेल आहे, दिसते वेगळे पण कढईत वेगळे असते, तेल भरपूर आहे.